ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीताभ्यासः प्रथमोऽध्यायः अर्जुन विषाद योग. शंखवादन भाग दुसरा, श्लोक आहेत पंधरा ते अठरा. श्लोक पंधरावा. पांचजन्यं हृषीकेशो देवदत्तं धनंजयः पौंड्रं दध्मौ महाशंखं भीमकर्मावृकोदरः. पदच्छेद. पांचजन्यं हृषीकेशः देवदत्तं धनंजयः पौंड्रं दध्मौ महाशंखं भीमकर्मा वृकोदरः. इथं फक्त ऋषिकेशो देवदत्तम एवढा एकेच ठिकाणी संधी आहे. ऋषिकेश हा विसर्गाच्या माग अ आणि पुढे कोमल व्यंजन आल्यावर विसर्गाचा उ होऊन तो मागच्या अ मध्ये मिसळला. आता यातल्या शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. पांचजन्यम, पांचजन्य पुल्लिंगी द्वितीया एक वचन, शंखाचं नाव, श्रीकृष्णांच्या शंखाचं नाव. ऋषिकेश ऋषिकेश पुल्लिंगी प्रथमा एक वचन, श्रीकृष्ण. ऋषिकेश हा सामासिक शब्द आहे. ऋषिकाणाम ईशः षष्ठी तत्पुरुष. ऋषिक म्हणजे इंद्रिये, इंद्रियांचा स्वामी तो ऋषिकेश म्हणजे श्रीकृष्ण. देवदत्तम देवदत्त पुल्लिंगी द्वितीय एक वचन, हे शंखाचं नाव आहे अर्जुनाच्या. देवेन दत्त हा देवदत्त हा तृतीया तत्पुरुष असा ह्याचा समासाप्रमाणे अर्थ होईल. पण हे नाव आहे हे शंखाचं नाव आहे. धनंजय हा धनंजय पुल्लिंगी प्रथमा एक वचन अर्जुन, त्याचा अर्थ अर्जुन आहे. धनम जयती इति धनंजय, धन जिंकतो तो धनंजय. हा झाला उपपद तत्पुरुष. आणि धनम मधल्या द्वितीय विभक्तीचा सामासिक शब्दात लोप झालेला नाही म्हणून हा अलुक समास सुद्धा आहे. पौंड्रम पौंड्र पौंड्र पुल्लिंगी द्वितीया एक वचन, हे भीमाच्या शंखाचं नाव आहे. पांचजन्य हे श्रीकृष्णाच्या शंखाचं नाव, देवदत्त हे अर्जुनाच्या शंखाचं नाव, तर पौंड्र हे भीमाच्या शंखाचं नाव आहे. दधमौ धुमा पहिला गण परस्मैपद फुंकणे, परोक्ष भूतकाळ तृतीय पुरुष एक वचन. महाशंखम महाशंख पुल्लिंगी द्वितीय एक वचन. महान आणि शंख असे दोन शब्द एकत्र येऊन समास बनला. महान शंख हा कर्मधारय समास. महानचं प्रत्यक्ष सामासिक पदामध्ये महा असं पद झालेलं आहे. पहिलं पद विशेषण असलं की कर्मधारय समास होतो.
भीमकर्मा भीमकर्मन पुल्लिंगी प्रथमा एक वचन, भयंकर कर्मे करणारा. भीम आणि कर्मन असे दोन शब्द एकत्र येऊन समास बनलेला आहे. भीमानी कर्माणी यस्य सहा, ज्याची कर्मे भयंकर आहेत असा तो भीमकर्मन. मुळात कर्मन हा शब्द नपुसकलिंगी आहे, कर्म कर्मणी कर्माणी असा चालेल. इथं भीमकर्मन हा शब्द सामासिक शब्द हा भीमाचं विशेषण आहे, त्यामुळे तो पुल्लिंगच चालवला. आत्मनप्रमाणे आत्मा आत्मानो आत्मानः प्रथमा, तसा कर्मा कर्माणो कर्माणः प्रथमा, भीमकर्मा असं हे पुल्लिंगी प्रथमा एक वचन बांधलं भीमकर्मन या शब्दाचं. मूलतः कर्मन शब्द नपुसकलिंगी आहे. वृकोदरः वृकोदर पुल्लिंगी प्रथमा एक वचन हे भीमाचं विशेषण आहे. वृकः इव उदरम यस्य सः, वृक म्हणजे लांडगा, त्याच्यासारखं ज्याचं उदर आहे तो. भीम हा खादाड खाऊ आहे म्हणून त्याला वृकोदर असं म्हटलेलं आहे. तसंच वृक नावाचा एक अग्नी आहे म्हणून त्याचा विग्रह होईल वृकः इति आख्यः अग्निः उदरे यस्य सः. वृक नावाचा अग्नी ज्याच्या पोटामध्ये आहे तो वृकोदर. अन्वय काय होईल? ऋषिकेशः पांचजन्यम धनंजयः देवदत्तम भीमकर्मा वृकोदरः पौंड्रम महाशंखम दध्मौ. इथं या वाक्यात कोणी कोणी शंख कुठले वाजवले त्यांची नावं दिलेली आहेत. भगवान श्रीकृष्णाने पांचजन्य नावाचा शंख वाजवला, अर्जुनाने देवदत्त व अचाट कर्मे करणाऱ्या भीमसेनाने पौंड्र नावाचा महान शंख वाजवला. आता दधमौ हे क्रियापद एकदाच आलेलं असलं तरी प्रत्येक वाक्याच्या पुढे घेता येईल. ऋषिकेश हा पांचजन्यम दधमौ कर्ता कर्म क्रियापद. धनंजय हा देवदत्तम दधमौ. श्रीकृष्णाने पांचजन्य शंख फुंकला, धनंजयानं देवदत्त शंख फुंकला. भीमकर्म वृकोदर हा पौंड्रम महाशंखम दधमौ. भीमकर्म अशा वृकोदरानं भीमसेनानं पौंड्र नावाचा मोठा शंख वाजवला. भीमाची कर्म खरोखरच महाभारतामध्ये अत्यंत भयंकर अशी वर्णिलेली आहेत. जवळपास राष्ट्रपुत्र जे शंभर, त्या शंभरही पुत्रांचा वध एकट्या भीमानं केलेला आहे. श्रीकृष्ण व अर्जुन यांनी शंखनाद केल्यावर पांडवांपैकी प्रथम शंख वाजवला तो भीमाने. तो युद्धास उत्सुक असला तरी सैन्याची शिस्त पाळणे क्रमप्राप्त होते. भीमाला वृकासारखे उदर असलेले म्हणायचे कारण म्हणजे त्याला आहार खूप लागत असे. तो अत्यंत शक्तिशाली होता. त्याने अनेक राक्षसांचा द्वंद्व युद्धातही वध केलेला आहे.
पांचजन्य शंख याबद्दल कथा हरिवंश पुराणात आलेली आहे. सांदीपनी ऋषींच्या आश्रमात बलराम आणि श्रीकृष्ण धनुर्वेद शिकण्यासाठी राहत होते. शिक्षण पूर्ण झाल्यावर भगवंतांनी गुरुदक्षिणा म्हणून काय देऊ असं विचारलं. तेव्हा ऋषींनी समुद्रात बुडलेल्या आपल्या मुलाला आणून देण्यास सांगितलं. श्रीकृष्ण व बलराम ताबडतोब रथ घेऊन समुद्रतीरी आले. त्यांनी समुद्राला मृत गुरुपुत्र परत देण्याची विनंती केली. समुद्राने सांगितले की त्या मुलाला पंचजन राक्षसानं पकडलं होतं. आपल्या गुरूंचा मुलगा राक्षसाच्या पोटात असावा अशी शंका येऊन श्रीकृष्णाने पंचजनाला ठार मारलं, पण त्याच्या पोटात गुरुपुत्र नव्हता. तेव्हा पंचजनाला ठार मारल्यावर श्रीकृष्णाने एक शंख हस्तगत केला, तोच पांचजन्य शंख. हरिवंश पुराणात ही कथा विष्णू पर्वामध्ये आलेली आहे. तेव्हा श्रीकृष्ण व बलराम यमराजाकडे गेले. यमराजाने त्यांचे स्वागत केले व येण्याचे कारण विचारले. तेव्हा श्रीकृष्णाने मृत गुरुपुत्रास परत देण्याची विनंती केली. तेव्हा यमराजाने त्या मुलाला श्रीकृष्णाच्या स्वाधीन केले. श्रीकृष्ण त्या जिवंत झालेल्या गुरुपुत्राला घेऊन सांदीपनी गुरूंकडे गेले. पांचजन्य शंखाचा ध्वनी अनेक किलोमीटर पर्यंत जात असे असा त्याचा महिमा होता. अर्जुनाचा देवदत्त शंख. अर्जुनाने वनवासात असताना पाशुपतास्त्र मिळवण्यासाठी व्यासांच्या सांगण्यावरून शंकराची तपस्या केली होती. तेव्हा भगवान शंकर प्रसन्न झाले. नंतर तो काही काळ आपला पिता इंद्र याच्याकडे स्वर्गात राहिला. तेव्हा इंद्राने निवात कवच राक्षसांना मारण्यास अर्जुनाला सांगितलं. ते तीन कोटी राक्षस होते असा महाभारतात उल्लेख आहे. ते इंद्रालाही अजिंक्य होते. तेव्हा अर्जुनाने त्यांचा वध केला. म्हणून इंद्राने त्या प्रित्यर्थ अर्जुनाला अभेद्य कवच, सुवर्णमयी माळा व जोरात आवाज करणारा देवदत्त नावाचा शंख दिला. ही कथा आली आहे महाभारतातील वनपर्वामध्ये. पुढचा श्लोक आहे सोळावा. अनंत विजयम राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोष मणिपुष्पकौ. पदच्छेदः. अनंत विजयम राजा कुंतीपुत्रः युधिष्ठिरः नकुलः सहदेवः च सुघोष मणिपुष्पकौ. इथं संधी दोन आहेत. कुंतीपुत्रो युधिष्ठिरः मगाच सारखाच, विसर्गाच्या मागं अ आणि पुढं कोमल व्यंजन म्हणून विसर्गाचा उ झालेला आहे. आणि सहदेवश्च सहदेवहाच विसर्गाच्या पुढे च च आले की विसर्गाचा श होतो. शब्दार्थ हा व्याकरणम च. अनंत विजयम, अनंत विजय पुल्लिंगी द्वितीया एक वचन हे युधिष्ठिराच्या शंखाचं नाव आहे.
ह्याच्यात अनंत विजय असे दोन शब्द एकत्र येऊन समास बनला आणि अनंत हा सुद्धा एक समास आहे. न अंत हा अनंत हा, ज्याला अंत नाही तो अनंत, असा हा नय तत्पुरुष समास झाला. इथं फक्त अभाव दाखवला, अंत नाही तो अनंत. अनंत हा हा शब्द कोणाचा तरी विशेषण मानला तर न अंत हा यस्य सहा, ज्याला अंत नाही असा तो नय बहुव्रीही. तेव्हा अनंत हा हा समास दोन प्रकारे सोडवता येईल, एक नय तत्पुरुष किंवा एक बहुव्रीही. इथं बहुव्रीही सोडवणं संयुक्तिक आहे. पुढे अनंत आणि विजय हे दोन शब्द एकत्र आले आणि समास बनला. अनंत हा विजय हा यस्मात् सहा, ज्याच्यामुळे अनंत विजय मिळतो असा तो, हा बहुव्रीही समास झाला. अनंत हा विजय हा यस्य सहा असाही याचा विग्रह करता येईल. बहुव्रीहीमध्ये यस्मातच्या ऐवजी यस्य घातलं, ज्याचा विजय अनंत आहे असा. यत सर्वनामाची जर षष्ठी घातली तर हे अनंत विजय हा हे विशेषण युधिष्ठिराचं होईल आणि पंचमी घातली तर तेच विशेषण हे त्या शंखाचं होईल. इथं हे शंखाचं नाव म्हणून आलेलं आहे अनंत विजय आणि म्हणून यत सर्वनामाची पंचमी विभक्ती घालणं योग्य आहे. हे शंखाचं नाव झालं. राजा राजन पुल्लिंगी प्रथमा एक वचन. कुंतीपुत्र हा कुंतीपुत्र पुल्लिंगी प्रथमा एक वचन. कुंत्या हा पुत्र हा षष्ठी तत्पुरुष कुंतीचा मुलगा. युधिष्ठिर हा युधिष्ठिर पुल्लिंगी प्रथमा एक वचन. हा समास आहे युधी आणि स्थिर यापासून झालेला. युधी स्थिर हा सप्तमी तत्पुरुष आणि अलुक समास म्हटलंय. अलुक समास अशा करता की ज्या वेळेला दोन शब्दांपासून सामासिक शब्द बनतो त्यावेळेला त्यांच्या विभक्तींचा लोप होतो. चक्रपाणी चक्रम पाणौ यस्य सहा याच्यातलं चक्र आणि पाणी दोन शब्द एकत्र आले समास बनला. चक्रम यातला मूळ शब्द चक्र आणि पाणी यातला मूळ शब्द पाणी असे दोन शब्द एकमेकांना जोडले गेले आणि चक्रपाणी शब्द बनला. पण इथं युधिष्ठिरहामध्ये युध असा धकारांत शब्द आहे, पण युधी ही ते सप्तमी लोप पावलेली नाहीये. मूळ शब्द समासामध्ये आलेला नाही तर सप्तमी सकट आलेला आहे, विभक्तीचा लोप झालेला नाहीये म्हणून याला अलुक समास म्हणतात आणि सप्तमी तत्पुरुष आहे. नकुल हा नकुल पुल्लिंगी प्रथमा एक वचन. सहदेव हा सहदेव पुल्लिंगी प्रथमा एक वचन. च म्हणजे आणि. सुघोष मणिपुष्पकौ सुघोष मणिपुष्पक पुल्लिंगी द्वितीया द्विवचन. सुघोष आणि मणिपुष्पक हे दोन शब्द एकत्र आले समास बनला. सुघोष हा च मणिपुष्पक हा च इतरेतर द्वंद्व. सुघोष आणि मणिपुष्पक ही नकुल सहदेवांच्या शंखांची नावं आहेत.
त्यातला सुघोष हाही सामासिक शब्द आहे. सुष्ठु घोष हा यस्य सहा, ज्या शंखाचा घोष छान आहे असा सुष्ठु घोष चांगला आहे असा तो सुघोष. आणि मणिपुष्पक मणीनाम पुष्पकानी यस्मिन सह बहुव्रीही समास, लहान लहान फुले रूपे मणी ज्याच्यावर जडवलेले आहेत असा हा सहदेवाचा शंख आहे, नकुलाचा आहे तो सुघोष आहे. अन्वय आणि अर्थ. कुंतीपुत्र हा युधिष्ठिर हा राजा अनंत विजयम, नकुल हा सहदेव हा च सुघोष मणिपुष्पकौ. कंसात आपल्याला क्रियापद ठेवायला लागेल दधमुहु. कुंतीपुत्र युधिष्ठिरानं अनंत विजय नावाचा शंख वाजवला आणि नकुल आणि सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्प हे शंख वाजवले. सतरावा श्लोके काश्यश्च परमेश्वास शिखंडी च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः. पदच्छेदः. काश्यः च परमेश्वासः शिखंडी च महारथः धृष्टद्युम्नः विराटः च सात्यकिः च अपराजितः. इथं संधी कुठली आले? काश्यश्च काश्यः च विसर्गाचा श झाला. धृष्टद्युम्नो विराटश्च धृष्टद्युम्नः विराटः च पहिल्या ठिकाणी विसर्गाचा उ झालाय, पुढे विसर्गाचा श झालाय. आणि सात्यकिश्चा पराजितः सात्यकिः अधिक च विसर्गाचा श झाला आणि चापराजितः च अधिक अपराजितः सवर्णांचा दीर्घ संधी झाला. शब्दार्थ हा व्याकरणम च. काश्यः काश्य पुल्लिंगी प्रथमा एकवचन. काश्यः अयम इति काश्यः, काशीचा तो काश्य. काशी या शब्दावरून झालेलं ते पुन्हा आणि एक नामे काश्य तद्धित आहे. च हे अव्यय आणि या अर्थी. परमेश्वासः परमेश्वास पुल्लिंगी प्रथमा एक वचन. परमेश्वासः मध्ये दोन शब्द एकत्र लागले, समास बनला परम आणि ईश्वास. परम हा ईश्वासः यस्य सह. परम म्हणजे मोठे, ईश्वास म्हणजे धनुष्य, ज्याचं धनुष्य मोठं आहे असा तो. ईश्वास शब्द कसा बनला तर इशू आणि आस हे दोन शब्द एकत्र येऊन सामासिक शब्द बनलेला आहे. ईशवे आसहा यस्मिन सह. ईशवे म्हणजे बाणासाठी आसन ज्याचं आहे असं ते ईश्वास म्हणजे धनुष्य. ईशवे हे ईशू शब्दाची चतुर्थी एकवचन आहे. आसहा आहे, आस हे दुसरा गण आत्मनेपदापासून झालेलं नाम आहे आसन.
आसः इशुः आस्यते इति इश्वासः, ज्याच्यावर बाण ठेवला जातो ते धनुष्य. किंवा ईशवः अस्यन्ते अनेन इति, असं म्हणजे फेकणे हा चौथ्या गणाचा धातू आहे. ईशवः अस्यन्ते अनेन इति म्हणजे बाण ज्याच्याकडून फेकले जातात तो, म्हणून ईश्वास म्हणजे धनुष्य आणि परमहा म्हणजे श्रेष्ठ. पुढे आहे शिखंडी. शिखंडीन इनंत पुल्लिंगी प्रथमा एक वचन. शिखंड हा अस्ति अस्य इति शिखंडीन. शिखंड म्हणजे शेंडी किंवा झुलू केसाचं. शिखंड शिखम अंडम इव, अंड्याप्रमाणे बांधलेले केस, तो शिखंडी. शिखंडाचा अर्थ तुरा असाही होतो, त्यामुळे शिखंडीन म्हणजे मोर किंवा कोंबडा असाही त्याचा अर्थ आहे. शिखंडीन शब्द कसा बनला? शिखंड हा अस्ति अस्य इति शिखंडीन, ज्याच्याकडे शिखंड आहे तो शिखंडीन. च हे अव्यय. महारथ हा महारथ पुल्लिंगी प्रथमा एक वचन. महान रथ हा यस्य सहा, ज्याचा रथ मोठा आहे तो. खरं तर दहा हजार योद्ध्यांबरोबर जो लढतो त्याला महारथ असं म्हणतात. धृष्टद्युम्न हा धृष्टद्युम्न पुल्लिंगी प्रथमा एक वचन, हा द्रौपदीचा भाऊ आहे. द्रुपदाला यज्ञामधून प्राप्त झालेला आहे द्रौपदीसह. विराट हा विराट पुल्लिंगी प्रथमा एक वचन, मत्स्य देशाचा राजा. पांडव याच्याकडे अज्ञातवासात असताना राहिलेले होते. च अव्यय आणि या अर्थी. सात्यकी सात्यकी पुल्लिंगी प्रथमा एक वचन आहे. हा एक यादव असून तो अर्जुनाचा शिष्य आहे आणि अत्यंत पराक्रमी आहे, म्हणून त्याला अपराजित हा हे विशेषण वापरलेलं आहे. अपराजित हा अपराजित पुल्लिंगी प्रथमा एक वचन हे सात्यकीचं विशेषण आहे. न पराजित हा अपराजित हा नय तत्पुरुष समासे. पुढचा अठरावा श्लोक आहे. द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहुः शंखान दध्मुः पृथक पृथक. पदच्छेदः. द्रुपदः द्रौपदेयाः च सर्वशः पृथिवीपते सौभद्रः च महाबाहुः शंखान दध्मुः पृथक पृथक. शब्दार्थः व्याकरणं च. द्रुपदः द्रुपद पुल्लिंगी प्रथमा एकवचन. द्रौपदेयाः द्रौपदेय पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. द्रौपदेय शब्द कसा बनला? द्रौपद्याः अपत्यानी पुमान.
द्रौपदीची अपत्ये किंवा इथं द्रौपदीचे पुत्र, हे पाच आहेत. प्रतिविंध्यादी प्रत्येक पांडवांपासून प्राप्त झालेला एक एक पुत्र. च हे अव्यय आणि असा त्याचा अर्थ झाला. सर्वशः सर्वजण. पृथ्वीपते पृथ्वीपती संबोधन एक वचन. पृथ्वीपती सामासिक शब्द आहे. पृथ्वी आणि पती असे दोन शब्द एकत्र येऊन समास बनला. पृथिव्याः पतिः पृथ्वीपतिः षष्ठी तत्पुरुष. पृथ्वी स्त्रीलिंगी, त्याचं पृथिव्याः हे षष्ठी एक वचन झालं. पतीही हे पुल्लिंगी शब्दाचं प्रथमा एक वचन झालं. पती हा शब्द कवीप्रमाणे ऱ्हस्व इकारांत पुल्लिंगी असला तरी तो अनियमित चालतो, पण ज्या वेळेला समासात येतो त्यावेळेला तो कवीप्रमाणेच चालतो. पृथ्वीपते हे विशेषण इथे धृतराष्ट्राला उद्देशून वापरलेलं आहे, कारण संजय धृतराष्ट्राला ही सर्व माहिती सांगत आहे. सौभद्र, सौभद्र पुल्लिंगी प्रथमा एक वचन. सुभद्रायाः अपत्यम पुमान, सुभद्रेचा मुलगा तो सौभद्र, हे तद्धित झालं. द्रौपदेय तद्धित झालं. च अव्यय आणि महाबाहु, महाबाहू पुल्लिंगी प्रथमा एक वचन. महा आणि बाहू दोन शब्द एकत्र आले, समास बनला. महांतौ बाहू यस्य सहा, बाहू दोन द्विवचन म्हणून त्याचं विशेषण महांतौ हेही द्विवचनात आलेले आहे, ज्याचे बाहू मोठे आहेत असा. इथं बाहू दीर्घ उकारांत म्हटलंय कारण दोन बाहू द्विवचन वापरलेलं आहे. भानुः भानु भानवः प्रथमा, बाहुः बाहू बाहवः प्रथमा, बाहू दोन असल्यामुळं द्विवचन आलं समासामध्ये. शंखान शंख पुल्लिंगी द्वितीया एक वचन. दध्मुः धुमा पहिला गण परस्मैपद, फुंकणे वाजवणे, परोक्ष भूतकाळ तृतीय पुरुष बहुवचन. पृथक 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 हे अव्यय वेगवेगळं या अर्थी. आता सोळा सतरा आणि अठरा या तीनही श्लोकांचा अन्वय एकत्रच बघायचा आहे. पृथ्वीपते हे पृथ्वीपते राजा कुंतीपुत्र हा युधिष्ठिर हा अनंत विजयम नकुलः सहदेवः च सुघोष मणिपुष्पकौ परमेश्वासः च काश्यः महारथः च शिखंडी धृष्टद्युम्नः विराटः च अपराजितः सात्यकिः च द्रुपदः सर्वशः च द्रौपदेयः महाबाहुः च सौभद्रः पृथक पृथक शंखान दध्मुः.
हे पृथ्वीपते धृतराष्ट्रा, कुंतीपुत्र राजा युधिष्ठिरानं अनंत विजय, नकुलानं सुघोष, सहदेवानं मणिपुष्पक हे शंख वाजवले. महाधनुर्धर काशीराजा, महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, पराजय न पावणारा सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे सर्व पुत्र, सुभद्रेचा पुत्र महाबाहू अभिमन्यू यांनी आपले वेगवेगळे शंख वाजवले. पांडवांच्याकडच्या वीरांनी जे शंखवादन केलं त्यातल्या पाच पांडवांच्या शंखांची नावं दिलेली आहेत आणि तसंच श्रीकृष्णाच्याही शंखाचं नाव दिलेलं आहे आणि बाकी सगळ्यांची नुसती यादी करून सगळ्यांनी आपापले शंख वाजवले असं सांगितलेलं आहे. एकूण आता ही युद्धाला सुरुवात होण्याची लक्षणं आहेत. पुढे पांडवांच्या शंखवादनाचा परिणाम काय झाला त्याचं वर्णन केलेलं आहे, तो भाग नंतर पाहू. आजचा भाग इथंच संपवते. हरिओम तत्सत.